थेट जाऊयात, ajit pawar बोलतायत.
नाही, अजून सगळा निकाल लागलेला नाही, अजून काउंटिंग चाललेलं आहे. काउंटिंगला आज रात्री पण होईल असं मला वाटत नाहीये. सगळं काउंटिंग झाल्यानंतर मी त्याबद्दल माझं प्रतिक्रिया देईन.
पण वारंवार शिवसेनेचे
अजित पवारांनी मात्र यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
एक ऐक ऐक ऐक, तुला ना काही माहीत नसतं, तू उगीचच काहीतरी जोडाजोडी करतो. प्रत्येक पक्ष म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते. त्याच्यात बिघडलं काय? बैठक त्यांनी कुठले विषय आहे साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात, कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात. आम्ही पण चर्चा करतो, आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात त्यामध्ये समजून घेतो. अशा पद्धतीनं चालते. ते लगेच वेगळं त्याला काहीतरी करून घेऊ नको.
या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या येताना पाहायला अर्थ खात्यावरती
ते आपण देखा, आपण
वॉच ठेवण्यासाठी आता एकनाथ शिंदे यांनी,
ठेवा ना, त्यांनी पण ठेवा. ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत.
पण तुमच्यावरती वारंवार नाराजी का व्यक्त होते निधी वाटपावरनं?
अरे कुणी केली, कुणी केली, तुला कोण सांगितलं, तुला कोण म्हणलं, मला नाव सांग.
शिवसेनेचे?
कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी देवेंद्रजी असतात, त्यांच्या शेजारी चीफ सेक्रेटरी असतात. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, ajit pawar अशा अशा पद्धतीची नाराजी काहींनी माझ्याकडे व्यक्त केली. उगीच आम्ही काय करतो, तुमच्या पुढे जास्त येत नाही. मी कामाचा माणूस. 8 वाजता आज मंत्रालयात मी आलेलो. तू हे बघून हे बघ, रेकॉर्ड बघ, त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा, त्या बातम्या तथ्यही नाही, त्या बातम्यात काही अर्थ नाही.